बुलढाण्यात सनी जाधव हत्या प्रकरणी सावन सरकटेला अटक करण्याची मागणी, नागरिक पोहोचले बुलढाणा शहर ठाण्यात. बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील ग्रीन लीफ हॉटेलजवळ सनी जाधव राहणार धामंदरी या एकोणावीस वर्षीय तरुणाची एक ऑगस्टला निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. प्रेम प्रकरणात आरोपी देवराज माळी याने आपल्या इतर साथीदारासह येऊन चाकूने हल्ला केला होता. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून काही तासातच चार आरोपींना अटक केली आहे. घटनेच्या दिवशी सनी जाधवला धामंदरी भागात राहणारा सावन सरकटे याने घरून बोलावून सोबत घेऊन गेला होता आणि घटनास्थळच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सावन सरकटे दिसत आहे. असे असताना देखील पोलिसांनी सावन सरकटेला आरोपी का केले नाही असा प्रश्न उपस्थित करत आज तीन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास धामंदरी येथील नागरिक शहर पोलीस ठाण्यात धडकले आणि त्यांनी सावन सरकटेला या हत्या प्रकरणी अटक करण्याची मागणी केली आहे. आता पोलिसांनी काही लोकांचे जाब नोंदविणे सुरू केले असून योग्य न्याय दिला जाईल असं आश्वासन देखील पोलिसांनी दिलं आहे.
सुंदरखेड परिसरामध्ये म्हणजे ह- हजन बाबाजवळ दोन दिव दोन दिवसाआधी म्हणजे एक तारखेला सनी जाधव राहणार धामंदरी या मुलाचा मर्डर झाला आणि त्या मर्डर केसमध्ये पोलिसांनी तपास चालू केला. पण त्यामध्ये असं झालं होतं की जेव्हा त्याचा एफ आय आर झाली होती तर एफ आय आरमध्ये जो मुलगा होता एक सावंत सरकट नावाचा, त्याचं नाव त्यामध्ये टाकलं होतं सह आरोपी म्हणून, कारण की तो मुलगा जो आहे तो सनीला घरी घ्यायला आला होता आणि तोच त्याला घेऊन गेला होता. आणि जेव्हा त्याच्या घरच्यांनी त्याला विचारलं सावंतला की तू याला घरून घेऊन गेला होता, तू कुठे घेऊन गेला होता, तर तो त्याच्या आईला खोटं बोलला की मी त्याला घरून घेऊन गेलो आणि समोर समोरच्या गलीमध्ये नेऊन सोडून दिलं म्हणून. पण ज्यावेळेस अं, त्याची जी C C T V footage viral झालं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो व्यक्ती तिथे हजर होता, सावंत सरकटे म्हणजे आकाश सरकटे उर्फ सावंत सरकटे हा तिथे मर्डरच्या वेळेस हजर होता. मग त्यांच्या घरच्यांचं असं म्हणालं की हा आम्हाला घरी येऊन खोटं बोलला आणि आज हा व्हिडिओ शूटिंगमध्ये दिसतोय, तर याचं नाव त्यामध्ये का बरं नाही आहे. हे काल येऊन अं, मग कालची गोष्ट दोन ऑगस्टला स्टेशनमध्ये येऊन त्यांनी सांगितलं, पण त्याला काही अटक करण्यात नाही आली. तो आज पण गावामध्येच आहे. तर आज सगळे जे तिथले लोक होते, आज त्या मुलाचं सावडणं होतं, सावडण्याचा कार्यक्रम होता, त्यावेळेस सगळे लोक जमा झाले आणि सगळ्यांची अशी मागणी आहे, जे लोक तिथले नातेवाईक, गावकरी मंडळी या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये दहशतीचं वातावरण आहे, कारण की तो मुलांनी आधी पण सांगितलं की अजून एक मर्डर होणार आहे, असं काहीतरी त्याचं बोलणं झालं गावामध्ये. तर सगळे लेडीज वगैरे सगळे लोक जमा झाले आणि सगळ्यांची पोलीस प्रशासनाला हीच मागणी आहे की त्या मुलाला लवकरात लवकर अटक करून त्याला त्यामध्ये सह आरोपी करण्यात यावं.